आज बनवायचे होते मला mix pithache dhapate. तुम्हीही बनवता का मला नक्की सांगा. बट त्याच्या आधी अजून एक काम मला करायचं होतं. ही साय मी भरपूर दिवस झाले साचून ठेवली होती. शिफ्टिंगला जवळजवळ एक महिना झाला तेव्हापासून मी ही साय साचून ठेवलेली होती आणि एवढा टिफिन मी भरून ठेवला होता सायचा. पण तूप बनवायला काही मुहूर्त लागत नव्हता. म्हटलं आता याला ठेवावं तरी किती दिवस, म्हणून आज त्याला बनवण्यासाठी घेतलेलं. सगळी साय मी मिक्सरला फिरवून घेतली आणि एका कढईमध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये सगळे फिरवून घेतलेली साय त्याच्यामध्ये ॲड केली आणि खूप सारं असं व्हाईट पाणी निघत होतं. हे सगळं पाणी आपण जोपर्यंत व्हाईटपणा त्याचा जात नाही तोपर्यंत त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं. आणि भांडे तरी एवढे भरतात की बस, किती आपण साबणाने धुवा, लिक्विडने धुवा तरी एका धुण्यामध्ये काही जात नाही. सगळं व्हाईट पाणी मी काढून घेतलं आणि छान असा लोण्याचा गोळा या पातेल्यामध्ये तूप कडवण्यासाठी ठेवलं आणि तुम्ही पाहू शकता किती छान असं दिसत आहे तूप. या तुपाचा वास सर्व घरभर पसरला होता, खूप छान वाटत होतं. संध्याकाळचे सहा वाजले होते सध्या. तर तूप माझं रेडी झालं होतं. लगेचच मी कांदा आणि कोथिंबीर चिरून घेतली आणि माझ्याकडे गव्हाचं, बाजरीचं, ज्वारीचं आणि बेसन पीठ सगळं काही अवेलेबल होतं.
चिरून
ते पीठ सगळं एकत्र घेतलं आपल्याला पाहिजे तसं त्या प्रमाणात आणि जगभराचे मसाले त्याच्यामध्ये ॲड, सगळे मसाले ॲड करून मी छान असा पिठाचा गोळा तयार केला धपाटे बनवण्यासाठी.
केले.
आणि जेवढे जास्त कांदे टाकून तेवढे छान लागतो धपाटा. कॉटनच्या कापडावरती आपण असं पाणी टाकायचं थोडंसं चिकटावं नाही म्हणून आणि छान असं थापून घ्यायचं आणि चांगलं भाजण्यासाठी त्याला थोडेसे असे होल पण बनवून घ्यायचे, म्हणजे आपला धपाटा व्यवस्थित भाजला जातो.
कोथिंबिरीचे
धपाटे असो या बेसनाची पोळी, पण सुरुवातीची पोळी जी असते ती अशी काहीशी बनते. तुमचे असंच होतं का मला नक्की सांगा. आणि मी छान असे नंतर बाकीचे सगळे धपाटे माझे व्यवस्थित बनले होते आणि आज देण्यासाठी असं काहीसा आमचा बेत होता. सगळे धपाटे मी छान असे रेडी करून घेतले आणि नंतर आहोंना आणि मायराला दह्यासोबत छान असे खाण्यासाठी दिले.
त्यानंतर
गरम गरमच, गरम गरम छान लागतात हे धपाटे. तुम्हालाही आवडतात का मला नक्की सांगा. कोथिंबीरही खूप स्वस्त आहे सध्या, त्याच्यामुळे स्वस्त असन तोपर्यंत मस्त खायचं, खायला घालायचं.
आणि घरातल्या सर्वांनाही खायला घालायचं. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.